नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
आमचे नेते, गोरगरिबांचे कैवारी व जनसामान्यांचा बुलंद आवाज माननीय नाथाभाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच सौ ज्योती कृष्णा जाधव, माननीय हुसेन पाटील ग्रामसेवक, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याच्या कुंभारी येथील एक युवा नेतृत्व व शेगाव जिल्हा परिषद गटाचे बुलंद नेते नाथाभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. मिनिस्टर, संगीत खुर्ची, लावणी तसेच रक्तदान शिबिर, भव्य मॅरेथॉन स्पर्धांचे यावेळी आयोजन करण्यात आले होते. जत तालुक्याचे नेते व कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार, माजी सभापती आकाराम मासाळ यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आज नाथाभाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच रक्तदान शिबिर व मॅरेथॉन कार्यक्रमाचे उद्घाटनही केले. यावेळी मच्छिंद्र वाघमोडे, बाजी केंगार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.